आणि सातबारा कोराचा अर्थ आज असा आहे की जे लोक थकीत आहेत, ज्यांच्या सातबारावर बोजा आलेला आहे आणि आता नव्याने कर्ज मिळू शकत नाही, त्यांचा सातबारा कोरा करायचा म्हणजे त्यांना त्यांचं कर्ज फिटवून नव्याने कर्ज घेता येईल ही व्यवस्था उभी करून द्यायची. त्यामुळे जर कोणाला असं वाटत असेल की एकदा सातबारा कोरा झाला की पुन्हा कर्जच घ्यायचं नाही, तर याकरता हे करायचं नाही आहे. कर्ज मिळालं पाहिजे, पण ते सावकाराच्या ऐवजी संस्थेकडनं घेता आलं पाहिजे. ती व्यवस्था त्यांच्यामुळे निश्चितपणे टिकलेली आहे. आणि म्हणूनच पहिल्यांदा आपण यावेळेस हा निर्णय केला की जे नियमित भरणारे आहेत त्यांनाही मदत केली. नियमित कर्ज भरणारे शेतकरी आहेत यांना जास्तीत जास्त योजनांच्या माध्यमातून कसा लाभ देता येईल हा प्रयत्न मात्र राज्य सरकारच्या वतीनं निश्चितपणे केला जाईल. ते सरसकट ज्यावेळेस घोषित केलं होतं त्यावेळी त्या सरसकटचा अर्थ देखील समजावून सांगितला होता. आपण पहिल्यांदा असं म्हणत होतो की अल्पभूधारक शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली पाहिजे, पण हे आमच्याही लक्षात आणून दिलं की अनेक शेतकरी हे अल्पभूधारक नाहीत, पण त्यांच्यावर कर्ज आहे आणि ते थकीत झालेले आहेत. त्यामुळे ही जी काही जमिनीच्या होल्डिंगची अट आहे ही रद्द केली पाहिजे. आपण जर बघितलं तर पंजाबमध्ये 5 एकरापर्यंत केलेली आहे, तेलंगणाने अल्पभूधारक केलेली आहे, कर्नाटकने केवळ जिल्हा बँकेतनं ज्यांना कर्ज मिळालं त्यांची केली आहे, आंध्र प्रदेशने 2 हेक्टरपर्यंतची केली आहे. महाराष्ट्र एकमेव राज्य असं आहे की ज्यांनी या सगळ्या अटी काढून टाकल्या आहेत आणि म्हणून ही सरसकट अशा प्रकारची कर्जमाफी आहे. आता जर कोणी असं म्हटलं की सरसकटचा अर्थ चालूही करा थकीतही करा, तर केवळ मी आकडा सांगतो की जवळजवळ 1,40,000 कोटी रुपयाचं कर्ज आपण वाटलं आहे आणि 1,40,000 कोटी रुपयाचं राज्य सरकारचं उत्पन्न देखील नाही आहे. जर ही कर्जमाफी करायची ठरवली तर आपण आपला जो प्लॅन आहे, प्लॅन एक्सपेंडिचर आपण ज्याला म्हणतो, हा 50,000 कोटीचा आहे आणि 1,35,000 कोटीची. दुसरं असं आहे की जे अडचणीत आहेत त्यांना मदत केलीच पाहिजे, पण जे स्वतःच्या कर्तृत्वानं उभे आहेत त्यांनाही जर आपण अशा प्रकारची सवय लावली तर यानंतर पूर्ण बँका उद्ध्वस्त होतील, सोसायट्या उद्ध्वस्त होतील, कधीच कोणी कर्ज भरणार नाही. आज बघा आत्महत्या कुठल्या जिल्ह्यांमध्ये आहेत, ज्या जिल्ह्यातल्या बँका संपल्या, जिथे बँका आहेत तिथे आत्महत्या कमी आहेत आणि जिथल्या बँका जिल्हा बँका संपल्या त्या ठिकाणी आत्महत्या वाढल्या. आणि म्हणून या बँकाही टिकल्या पाहिजेत, आपल्या संस्थाही टिकल्या पाहिजेत आणि शेतकऱ्याला मदतही झाली पाहिजे. शेवटी आपल्याजवळ जर 5 रुपये असतील तर त्या 5 रुपयात जर सगळं आपल्याला संसार चालवायचा असेल तर पहिल्यांदा आपण मदत कोणाला करू? जो अत्यंत हलाखीच्या स्थितीत आहे त्याला करू. मग त्याच्यानंतर त्यापेक्षा थोडा बरा आहे, मग थोडा बरा आहे, जो ठीक आहे त्याला असं सांगू की बाबा तुला आत्ता करता येत नाही कारण 5च रुपये आमच्याजवळ आहे. तेच तत्व याच्यामध्ये लावलेलं आहे. आणि म्हणूनच मी सांगितलं की तरी देखील इतर राज्यांच्या तुलनेमध्ये किंवा या महाराष्ट्रात यापूर्वी झालेली कर्जमाफी ही फक्त 6,900 कोटी रुपयाची होती, त्या तुलनेमध्ये प्रचंड मोठी ही कर्जमाफी करायचा प्रयत्न आपण केला आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण 1 कोटी 34 लाख खातेदार शेतकरी आहेत. या 1 कोटी 34 लाखापैकी 90 लाख शेतकरी असे आहेत की ज्यांनी आजपर्यंत कर्ज घेतलं आहे. बाकी एक तर त्यांना कर्जाची आवश्यकता नाही किंवा ते शेती करत नाहीत, ती पडीक जमीन ठेवलेली आहे अशा प्रकारचे, किंवा काही मोठे लोक आहेत ज्यांची शेती आहे ज्यांना कर्जाची आवश्यकता नाही आहे. त्यामुळे आजपर्यंतच्या इतिहासात 90 लाख लोकांनी, खातेदार शेतकऱ्यांनी कधी ना कधी कर्ज घेतलं आहे. त्या 90 लाखापैकी 89 लाख हे आता या योजनेमध्ये कव्हर झालेले आहेत. आता हे 89 लाख का झाले? तर थकीत शेतकरी आणि चालू शेतकरी यांची आत्ता जेवढी खात्यांची संख्या उपलब्ध आहे ही 89 लाख आहे. त्यामुळे ते सगळे आपण त्याच्यामध्ये घेतलेले आहेत. आणि साधारणपणे आपण जर बघितलं तर आता या सगळ्या लोकांना ही मदत केल्यानंतर पुन्हा नव्याने त्यांना कर्ज हे घेताच येणार आहे. त्यामुळे हे आता आम्ही कसं करणार, तर त्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम आम्ही जमा करणार आहोत. याच्यामध्ये जे मोठे खातेदार आहेत त्यांच्या याच्यात काही टप्पे पाडायचा प्रयत्न आम्ही करू. त्याची फायनान्शियल अरेंजमेंट जी आहे ती राज्य सरकार करेल. त्यामुळे शेतकऱ्याला अडवून ठेवण्याचं कारण नाही आहे. शेतकऱ्याला मोकळं करू आणि आमच्या व्यवस्थेतनं आम्ही ती अरेंजमेंट करू. एकूण आपल्याकडे जी पद्धत आहे त्याच्यामध्ये एक स्टेट लेवल बँकिंग कमिटी असते, SLBC. ही सगळ्या बँकांची मिळून एकत्रित कमिटी असते. आता महाराष्ट्रातली लीड बँक ही महाराष्ट्र बँक, बँक ऑफ महाराष्ट्र आहे. त्याचे चेअरमन याचे चेअरमन असतात आणि सगळ्या बँकांचे जे प्रमुख आहेत त्याचे मेंबर असतात. हे पूर्ण कर्जाचं वाटप, दरवर्षीचा क्रेडिट प्लॅन ते तयार करतात. कृषी क्षेत्रात किती कर्ज दिलं पाहिजे, कुठे दिलं पाहिजे, त्यानुसार टार्गेट ते ठरवतात आणि त्या टार्गेटप्रमाणे ते वाटतात आणि त्याचा हिशोब देखील तेच ठेवतात. त्यामुळे हे जे काही 42-43 लाख जे काही थकीत आहेत याची यादी त्यांनीच आपल्याला दिलेली आहे. ही स्टेट लेवल बँकिंग कमिटीने यादी व्हॅलिडेट करून आपल्याला दिलेली आहे की एवढे लोक तुमच्याकडे थकीत आहेत, त्यातले 1.5 लाखाच्या आतले एवढे आहेत, 2 लाखाच्या आतले एवढे आहेत, 2 लाखाच्या वरचे एवढे आहेत, अशी सगळी यादी त्यांनी दिली आहे. त्या यादीप्रमाणे 36 लाख लोक अशी आहेत, 36 लाख आणि अजून काही हजार हे असे आहेत की जे 1.5 लाखाच्या आत आहेत, त्यामुळे ते आपल्या याच्यात योजनेत पूर्णपणे बसतात.
त्यामुळे हा जो 40 लाखाचा आकडा आला आहे हा काही मी आणलेला आकडा नाही आहे. हा आकडा स्टेट लेव्हल बँकिंग कमिटीने तयार केलेल्या कागदपत्रांच्या आधारावर ही योजना आपण तयार केली आहे. आणि सातबारा कोराचा अर्थ आज असा आहे की जे लोक थकीत आहेत, ज्यांच्या सातबारावर बोजा आलेला आहे आणि आता नव्याने कर्ज मिळू शकत नाही, त्यांचा सातबारा कोरा करायचा म्हणजे त्यांना त्यांचं कर्ज फिटवून नव्याने कर्ज घेता येईल ही व्यवस्था उभी करून द्यायची. त्यामुळे जर कोणाला असं वाटत असेल की एकदा सातबारा कोरा झाला की पुन्हा कर्जच घ्यायचं नाही, तर याकरता हे करायचं नाही आहे. कर्ज मिळालं पाहिजे पण ते सावकाराच्या ऐवजी संस्थेकडनं घेता आलं पाहिजे, याकरता हा सातबारा आपण कोरा करतोय. 90 लाख शेतकऱ्यांना 1.5 लाख रुपये जर दिले तर 1,35,000 कोटी एवढे होतात. सुदैवाने 90 लाख शेतकऱ्यांचे 1.5 लाख माफ करायचे नाही आहेत. एकूण थकीत शेतकरी 42-43 लाख आहेत, त्यातलेही 36 लाख हे 1.5 लाखाच्या आतले आहेत, त्यातलेही 31 लाख हे 1 लाखाच्या आतले आहेत. त्याच्यामुळे हे जे काही गणित आम्ही सांगितलेलं आहे हे नीट कॅल्क्युलेशन करून, गणित करून, वास्तविकतेच्या आधारावर सांगितलेलं आहे. माझी अनेकांना विनंती आहे, मला अनेक लोकांनी हा व्हॉट्सअप पाठवला, हे आता कोण गणितज्ञ तयार होतात आणि एक शून्य कमी लावून 1,35,000 कोटीचे ते 13,500 कोटी सांगतात आणि त्याच्यावर अनेक लोक भाषणं करतात. मला असं वाटतं चुकीची माहिती देऊ नका. सरकारला काही लपवता येत नाही, माहितीचा अधिकार आहे, कॅबिनेटचे निर्णय असतात, सगळे सगळ्यांकरता खुले असतात. सरकारमध्ये असं नाही आहे की अंदाजे हिशोब सांगून दिला, असा नाही सांगतायत, जो खरा हिशोब आहे तोच सांगावा लागतो. 6,900 कोटी रुपयाची होती, तरी देखील मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये अनियमितता झाल्याचं लक्षात आलं. CAGने तर जवळजवळ एका प्रकरणात 120 कोटी रुपये वसूल करायचा निर्णय दिला, अजून दुसऱ्या प्रकरणात 50 कोटी वसूल करण्याचा निर्णय दिला. त्यामुळे अशा प्रकारे हे याचा दुरुपयोग करता येऊ नये याकरता आपण पूर्णपणे सजग आहोत. अकाउंटचं व्हेरिफिकेशन आपण करतो आहोत. आता आम्ही कर्जमाफीचा लाभ देताना त्या प्रत्येक शेतकऱ्याचा आधार नंबर घेणार आहोत आणि त्याच्या अकाउंटशी आधारचं सीडिंग करणार आहोत आणि त्याच्या आधारावर त्याच्या इतर अकाउंटचं व्हेरिफिकेशन आम्ही करणार आहोत आणि त्या माध्यमातून कोणालाही याचा चुकीचा लाभ घेता येऊ नये. तो खरा शेतकरी असला पाहिजे, शेती करताच त्यांनी कर्ज घेतलेलं असलं पाहिजे. आपण क्रॉप लोन आणि 1.5 लाखापर्यंत टर्म लोन देखील याच्यात घेतलेला आहे. केवळ क्रॉप लोन नाही तर शेती संलग्न अशा प्रकारचं जे टर्म लोन आहे तेही आपण याच्यामध्ये माफ करतोय. त्यामुळे त्याच्या व्यतिरिक्त जर त्यांनी कुठल्या गोष्टीकरता ते वापरलं असेल तर मात्र त्याला ती कर्जमाफी देण्याची आवश्यकता नाही आहे. त्यामुळे हे खरोखर आहे, हा घोटाळा होऊ नये ही काळजी आमच्यासमोर मोठी आहे. याकरता पूर्णपणे राज्य सरकार काळजी घेणार आहे, सजग आहे आणि उचित लोकांनाच लाभ मिळेल.